नमस्कार मित्रांनो, साधी माणसे या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता चंद्या सत्याला म्हणू लागतो, काय करायचंय सत्यदादा आता बोल ना, आता तर आपल्याला एक पार्टवाला माणूस भेटलाय पण तो डबल पैसे घ्यायलाय, मग काय करायचंय? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही, काही करून आपल्याला आपली ससुगा नीट करायची, ती ठीक व्हायलाच पाहिजे, कारण आजपर्यंत तिने मला खूप मदत केली. अरे तिच्यामुळेच तर आज मी स्वतःच्या पायावरती उभा आहे, तिने मला खूप काही कमाई कमवून दिली, त्यामुळे मी माझ्या ससुगाला असं आजारी पडलेलं नाही बघू शकत, मला तिला ठीक करायचं आहे. असे म्हणून सत्या लगेच आपल्या खिशात जे पैसे असतात ते पैसे काढतो आणि लगेच आपल्या मित्राच्या हाती सोपवतो आणि म्हणू लागतो, तो जो कोणी माणूस भेटलाय ना त्याला हे पैसे दे आणि एवढ्या जेवढे पार्ट येतील तेवढे घेऊन ये, मग बाकीचं बघू नंतर. आता मात्र लगेच चंद्या म्हणू लागतो, अरे सत्यादा तू हे पैसे पार्ट आणण्यासाठी दिलेत, पण आता यानंतर पुढचं काय, सुजित कुमारला कुठले पैसे देणार आहे तू? अरे हप्ता भरायची वेळ झाली, त्यामुळे आता आपल्याला सुजित कुमारला पैसे द्यावेच लागतील. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चंद्या त्या सुजित कुमारच्या ना टकल्याच्या असं डोक्यात फोडून ना काहीतरी करायलाच पाहिजे, मला ना खूप राग येतोय त्याचा, हे समजा त्याच्यामुळेच होतंय. तेव्हा लगेच चंद्या म्हणू लागतो, सत्यादा प्लीज शांत हो बघू, आणि तू असा डोक्यात राग घालून उगाच काही करू नको, तो सुजित कुमार आणखीन काय बाय करून बसेल. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही, खरं तर ना त्या सुजित कुमारला सोडायलाच नाही पाहिजे, पण काय करणार आता आपली गाडी अडकलेली आहे ना, म्हणून आता त्याच्या हातापाया पडण्याची वेळ येते, पण मी त्याला सोडणार नाही आहे, असं त्याचं टक्कल फोडणार आहे. तेव्हा चंद्या म्हणू लागतो, हे बघ सत्यादा शांत हो, आपल्याला काहीतरी यावरनं मार्ग काढावा लागेल, ते पण शांततेत, आपल्याला राडा नाही करायचा सत्यादा. तेव्हा लगेच सत्या आता चंद्यावरती भडकतो आणि म्हणू लागतो, ए तू मला शिकवायची गरज नाही, काय करायचं काय नाही हे मला चांगलंच ठाऊक आहे आणि तो माणूस कसा आहे हेही मला माहिती, त्यामुळे त्याची सुट्टी नाही. आता मात्र लगेच चंद्या म्हणू लागतो, हे बघ सत्यदा, आपण आता काय करू, सुजित कुमारच्या ऑफिसला जाऊ आणि त्याचा तो पार्टनर आहे ना त्याची भेट घेऊ, त्याच्याशी बोलू, त्याच्याकडे हे हवे तेवढे दिवस मागवून घेऊ, वाटलंच तर मग राहिलेले पैसे देता येईल की. सत्यदा प्लीज ना ऐक ना, आपण त्याच्या पार्टनरची भेट घेऊ ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे तू बोलतोय ते अगदी बरोबर आहे, आपण त्याच्या पार्टनरशी बोलू शकतो, चल निघूया. असे म्हणून सत्या आणि चंद्या तिथनं निघालेले असतात. तर इकडे मधू आणि मीराची आईही घरी निघालेले असतात. आता मात्र मीरा आणि तिच्या आईला खूपच वाईट वाटलेलं असतं. आता लगेच मधू आपल्या आईला म्हणू लागते, अगं आई बघ ना सत्यदादा ताईशी कसा वागला तो, ताई सगळ्यांशी चांगलं वागते आणि याचा सगळेजण फायदा घेतात, मला नाही पटलं, सत्यदा फार चुकीचं वागलाय आपल्या ताईशी. आता मात्र मीराने त्या दोघींचंही हे बोलणं ऐकलेलं असतं.
तेव्हा लगेच मीरा मनाशीच म्हणू लागते, या दोघीही माझ्यामुळेच खूप अपसेट झालेले आहे. नाही नाही, यांच्या चेहऱ्यावरती मला हसू आणायचे आणि माझ्यामुळे यांना कुठलाही त्रास झालेला मी नाही बघू शकत, असे म्हणून आता धावतच मीरा लगेच मधू आणि आपल्या आईजवळ येते आणि म्हणू लागते, अगं आई, मी म्हटले होते की अजून थोडा वेळ थांबा म्हणून, तुम्ही का निघालात? तुम्हाला ऐकू नाही आलं का मी सांगितलेलं? आता मात्र त्या दोघीही मीराकडे बघू लागतात. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, आणि आई तुझी तब्येत किती खराब व्हायली, तू औषधं वगैरे वेळेवर घेत नाही का? आणि मधू, तू मागे म्हणाली होती की कुठला कोर्स करायचा आहे, नंतर काय झालं त्याचं? ताईने काही विचारलं नाही म्हणून तिला काही सांगायचं नाही असं ठरवलंय का तुम्ही? आता मात्र लगेच मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा काय बोलायलीस तू? अगं मनात सगळं दुःख ठेवून चेहऱ्यावरती हसू आणायली हे मला काही कळत नाही का? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, कुठे काय दुःख आहे आई, समद काही ठीक आहे. तेव्हा लगेच आता मधू म्हणू लागते, पण सत्यदा तो ठीक आहे का? तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अगं त्यांचं काय घेऊन बसली तू, तुला तुझा सत्यदादा माहिती आहे ना,
काही बी झालं ना त्यांचं डोसकं असं तेव्हाच तापतं आणि थोड्या वेळ झालं की ते सगळं काही विसरून पण जातात. आणि आता तू बघितलं नाही, एवढं समदं घरात घडलं तरी बी ते कामासाठी बाहेर गेलेत. ते थोड्या वेळचे येतील ना तेव्हा समदं काही ठीक होणार आहे, तुम्ही काय बी टेन्शन घेऊ नका. आणि आई, मी विचारलेल्या प्रश्नांचं उत्तर मात्र दिलं नाही हा. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, अगं मीरा, तू एकदम तुझ्या दादांसारखं मनात दुःख ठेवून सगळ्याचा सामना करते हे मला कळतंय बरं का, मी तुझी आई आहे. आता मात्र लगेच मीरा म्हणू लागते, आई आपल्या दादांनी मला जी शिकवण दिली ना ती मी कधी बी विसरू शकत नाही, त्याचा मला खूप अभिमान आहे. आणि दादा नेहमी म्हणायचे की मनात किती बी दुःख असू दे पण ते दुसऱ्यांना दाखवायचं नाही, त्याचा सामना करायचा. तसंच मी या सगळ्याचा सामना करणार आणि यांचं मन नक्की जिंकून घेणार. खरं तर माझी चूक होती ना, मी त्यांच्यापासून एवढं मोठं सत्य लपवलं म्हणून ते भडकलेत, पण मला खात्री आहे ते नक्की शांत झाल्यानंतर ते सगळं काही ठीक करतील. त्यामुळे आई तू टेन्शन घेऊ नको आणि तुझ्या तब्येतीची काळजी घे. आता मात्र लगेच मीराची आई मीराकडे एकटक बघू लागते, खरंच आम्हाला माझ्या मुलीचा खूप अभिमान आहे असे म्हणू लागते. त्यानंतर इकडे
सत्यजित आणि चंद्या इथे सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये त्याच्या पार्टनरला भेटण्यासाठी आलेले असतात. आता मात्र सत्या आपल्याजवळ आहे तेवढे पैसे पार्टनरच्या हातात देतो आणि म्हणू लागतो, साहेब मी तुम्हाला पैसे देता क्षणी सांगू लागतोय, हे पैसे जे आहेत ना त्यात पुरेसे नाही आहे, त्यात काही कमी आहेत, त्यामुळे प्लीज साहेब आम्हाला ना थोडीशी सवलत हवी. आता मात्र चंद्याही म्हणू लागतो, हो साहेब सवलत द्या, आम्ही लगेच पैसे फेडून टाकूया. तेव्हा लगेच आता इथे तो पार्टनर म्हणू लागतो, नाही नाही आमच्याकडे अशी पद्धतच नाही, रूलच नाही असा सवलत देण्याचा, जी वेळ आहे त्या वेळेला संपूर्ण हप्ता भरावाच लागतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, पण साहेब प्लीज आम्हाला थोडीशी सवलत दिली असती तर आम्ही सगळे पैसे रोखठोक दिले असते. त्याच वेळेस पाठीमागनं सुजित कुमार येतो आणि म्हणू लागतो, आमच्या ऑफिसमध्ये सवलत देण्याची पद्धतच नाही आहे. या सुजित कुमारचं जे काय बी असतं ना ते रोखठोक असतं, त्यामुळे पैसे हवेत ना तर रोखच पाहिजे. आणि तुमच्याकडे काय आहे? आता मात्र लगेच सुजित कुमारचा पार्टनर तिथनं उठतो. सुजित कुमार खुर्चीवरती बसतो. आता मात्र सत्याला खूपच राग आलेला असतो. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, काय तुझ्याकडे सांगणार आहे, अरे रस्त्यावर आलाय तू आणि कसे रोखठोक पैसे भरणार आहे माझे? आता मात्र सत्या लगेच त्याच्यावरती हात उगारणार, ते चंद्या त्याचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, साहेब खरंच आम्हाला थोडीशी मुदत वाढ हवी होती, खरंच मुदत वाढून दिली तर आम्ही तुमचे पैसे फेडून टाकूया. तेव्हा लगेच आता इथे सुजित कुमार म्हणू लागतो, अरे बापरे, डायरेक्ट साहेब, अरे बापरे, खरंच आधी तर साहेबांना खूप मारलं होतं आणि आता आता तर एकदम कुत्र्यासारखे झालात तुम्ही. हा तुझा मित्र सत्या एकदम कुत्र्यासारखा आहे, जेव्हा तो भो भो करत असतो ना तेव्हा आजूबाजूची सगळी कुत्रे भोकत असतात आणि आता बघ कसा झालाय तो. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही नाही, या टकल्याला ना धडा शिकवायलाच हवा, आता अति होतं याचं. तेव्हा लगेच आता चंद्या त्याचा हात पकडतो आणि त्याला थांबवतो. त्याच वेळेस सत्या मनाशीच म्हणू लागतो, नाही नाही, याचं अति झालंय, आता बास, आता मी याचं काय बी ऐकून घेणार नाही. असे म्हणून आता सत्या लगेच त्याच्यावरती हात उगारणार. त्याच त्याला मनातून धूमकेतूचा आवाज येऊ लागतो. तेव्हा धूमकेतू सत्याला म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, असं नका करू, तो सुजित कुमार मुद्दामून तुम्हाला भडकायलाय आणि या समध्यात अडकवायलाय, त्यामुळे प्लीज शांत राहा आणि काय बी असा चुकीचा निर्णय घेऊ नका. आता मात्र लगेच सत्या मनाशीच म्हणू लागतो, ए धूमकेतू तू जरा गप्प राहा आणि या हलकटाशी असं हलकटवाणीच वागायला हवं, त्यामुळे आता मी याची सुट्टी करणार नाही, याला मी मारणारच आहे. त्याच वेळेस आता पुन्हा मीराचा सत्याला आवाज ऐकू येऊ लागतो. मीरा म्हणू लागते, हो काय करायले, ऐका ना माझं प्लीज, असं नका करू, नका मारू त्याला. हे बघा आपल्याला आपली गाडी सोडवायची की नाही, आपल्याला हे समद कर्ज फेडायचं आहे, एकदा का याचं कर्ज फेडलं की मग आपण त्याच्याकडे बघूया की. आता मात्र सत्या लगेच मीराचा आवाज ऐकून शांत झालेला असतो आणि मनाशीच म्हणू लागतो, बरोबर आहे, आपल्यासाठी आपली गाडी महत्त्वाची, त्यामुळे सध्या तरी कर्ज फेडेपर्यंत आपल्याला शांतच राहावं लागेल. असे म्हणून सत्या म्हणू लागतो, ठीक आहे चालेल, तू म्हणशील तसं. असे म्हणून तिथे खुर्चीवरती बसतो. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, काय ठीक आहे, म्हणजे तू कुत्रा हे मान्य केलंय ना? आता मात्र सत्याला राग येतो. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो, बोला मग आमच्या ऑफिसमध्ये तुम्ही का आलात, का एवढी तकलीफ घेतली? तेव्हा लगेच सत्या आता नम्रपणे सुजित कुमारला म्हणू लागतो, हे बघा मला ना मुदतवाढ हवी थोडेसे हप्ता भरण्यासाठी. आता मात्र सुजित कुमार म्हणू लागतो, काय फक्त एवढंच काम होतं? अरे बापरे, आता तर मी रुसलोय, एवढंच काम आणि एवढा वेळ सांगायला, नाही नाही नाही, आता मी रुसलोय. आता मात्र सत्याला राग येतो. तो सुजित कुमारकडे रागाने बघू लागतो. तेव्हा लगेच आता चंद्या त्याला खुणवत असतो आणि शांत राहा असे म्हणू लागतो. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो, बरं ठीक आहे, चला तुम्हाला हप्ता भरायचा आहे की नाही?
मग द्या पटकन पैसे, मी काय मुदत वाढवून देणार नाही, मला लगेचच्या लगेच हप्त्याचे पैसे हवेत. आता मात्र सत्य म्हणत ए हे बघ. त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो बोट खाली, बोट खाली आणि ए नाही तुम्ही म्हणायचं, तुम्ही म्हण बरं. आता मात्र सत्य म्हणू लागतो हे बघा साहेब, तुम्ही आम्हाला समजून घ्या, थोडीशी मुदत वाढवून द्या, आम्ही तुमचे पैसे फेडू. तेव्हा लगेच सुजित कुमार म्हणू लागतो ठीक आहे, तुला पैसे नसेल द्यायचे तर तुझी गाडी ठेवून जा आणि जेव्हा पैसे घेऊन येशील तेव्हा गाडी घेऊन ये. तेव्हा सत्या म्हणू लागतो पण इथे जर गाडी ठेवली तर मी पैसे कमवणार कसे, मग पैसे फेडणार कसे? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो अरे बापरे, हे तर बरोबर आहे, आता इथे गाडी ठेवली तर कसं जमेल बरं? त्याच वेळेस सुजित कुमार म्हणू लागतो बरं ठीक आहे जाऊ दे, या सगळ्यावरती एक जालीम उपाय आहे माझ्याकडे, तो सांगू का? आता मात्र सत्या त्याच्याकडे बघू लागतो. त्याच वेळेस आता लगेच सुजित कुमार म्हणू लागतो एक काम कर, तुझ्या बायकोला तिच्या नवऱ्यासाठी इथे घेऊन ये. आता मात्र सत्या सुजित कुमारकडे बघू लागतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो तिचा नवरा म्हणजे तू आणि तू तुझ्या बायकोला इकडे घेऊन ये. आता मात्र सत्याला खूपच राग येतो. तेव्हा सत्या लगेच सुजित कुमारच्या अंगावरती धावून जातो. त्याच वेळेस चंद्या त्याला पकडतो आणि शांत करतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो अरे डोसक्यात गेलेला आहे का तू, तुला ना काही ऐकून घ्यायचं पटतच नाही, जरा ऐकून घे, लगेच काय अंगावरती धावून येतो.
अरे मला काय म्हणायचं होतं ते नीट ऐकून घे. तुझ्या बायकोला इकडे घेऊन ये आणि तिच्या गळ्यात जे दागिने असतील ना ते माझ्याकडे ठेव तारण म्हणून, मग मी तुला पैसे द्यायला तयार आहे. म्हणजे म्हणजे पैसे द्यायला म्हणजे मुदतवाढ किंवा मग ते दागिने ठेवून तुला जेव्हा पैसे द्यायचे तेव्हा तू देऊ शकतो, असं म्हणायचं होतं. पण काय बाबा तुम्ही लोक ना ऐकूनच घेत नाही.
जा बायकोचं सोनं घेऊन ये असे म्हणून आता सत्या आणि चंद्या तिथनं निघालेले असतात. आता मात्र बाहेर येतात सत्या जोरदार तशी गाडीवरती हात दळतो. त्याच वेळेस चंद्या त्याला शांत करू लागतो आणि म्हणू लागतो सत्यादा गप्प बैस, हे बघ शांत हो, हे सगळं या सुजित कुमारमुळे व्हायले. तेव्हा सत्या म्हणू लागतो या सुजित कुमारमुळे नाही, खरं तर ना हे सगळ्या धूमकेतूमुळे व्हायला लागले, तिन्यामुळेच हे समजा घडायलंय, मी तिला ना सोडणार नाहीये, खरं तर मला तिचा चेहरासुद्धा पाहायचा नाही. आता मात्र धूमकेतूचा सत्याला आणखीनच राग आलेला असतो. तर इकडे मीरा मात्र आपल्या चेहऱ्यावरती हसू आणते आणि आपल्या आईला आणि मधूला म्हणू लागते तुम्ही दोघेही हसा बघू, आपल्या दादांनी काय शिकवलंय. त्याच वेळेस मीराची आई तिला मिठी मारते आणि तिथनं निघालेली असते. तर इकडे घरी निरूपा हॉलमध्ये मोबाईल बघत हसत असते. तेवढ्या दरवाज्यातनं पंकज येतो. आता मात्र पंकज म्हणू लागतो मम्मा मी आलोय गो. त्याच वेळेस आता निरूपा पटकन देविकाला आवाज देते आणि म्हणू लागते अगं बबडे आलाय. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते कसा झाला पंकज तुझा इंटरव्ह्यू, भेटली ना तुला नोकरी? आता मात्र पंकज मुद्दाहून नाटक करू लागतो आणि उदास झालेला असतो. आता मात्र निरूपा आणि देविका दोघीही त्याच्याकडे बघू लागतात.
त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, अगं आई मला ही नोकरी मिळाली. आता मात्र त्या दोघींनाही खूपच आनंद झालेला असतो. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, मला माहितीच होतं. तेव्हा पंकज म्हणू लागतो, काय तुला कसं माहिती झालं होतं? तेव्हा देविका म्हणू लागते, कारण माझी तुझ्यावरती खात्री आहे ना, त्यावरनं मी ठरवलंच होतं की तुला नोकरी पक्की मिळणार आहे. मला माहिती आहे ना तू किती हुशार आहे ते. आता मात्र पंकज खूपच खुश होतो. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, जा बबड्या देवासमोर हात जोड, कारण आजपर्यंत सगळ्यांनी तुला नोकरीबद्दल खूप विचारलं आणि सगळ्यांना खोटं बोलू बोलू मला वैताग आला होता, त्यामुळे एकदाची तुला नोकरी लागली बरं झालं, आता कसं सगळं काही ठीक होणार आहे. आता मात्र देविका म्हणू लागते, पण पंकज तू ही नोकरी करशील ना रे? तेव्हा पंकज म्हणू लागतो, सध्या माझ्या म्हणजे पर्सनॅलिटीसारखी नाही आहे ती, पण आता सध्या मी थकवतोय त्या नोकरीवरती, पण मम्मा तुला सांगतो आमचा जो बॉस आहे ना त्याच्याकडे इतक्या भारी भारी गाड्या आहेत ना, खरंच खूपच मोठमोठ्या गाड्या आहेत आणि त्या बघूनच मी या नोकरीला हा म्हटलोय. तेव्हा निरूपा म्हणू लागते, म्हणजे एकदम भारी बरोबर वागलाय बाबड्या तू, श्रीमंतीकडे बघून तू योग्य निर्णय घेतला. कसं आहे ना, एखादी गोष्ट करायची ना श्रीमंतीकडे बघून करायची, म्हणजे दुसऱ्याची श्रीमंती बरोबर आपल्याकडे येते आणि मला माहिती एक दिवस तू मोठा बिझनेसमॅन होणार आहे. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, अगदी बरोबर मम्मा. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, पण पंकज तू खरंच ही नोकरी कर बरं का. तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, हो करणार आहे थोडे दिवस आणि नंतर या नोकरीला लात मारणार आहे. आता मात्र निरूपा म्हणू लागते, रे बाबडे असं नको करू, अरे आपल्याला कर्ज फेडायचं आहे, खूप मोठं कर्ज आहे. तेव्हा देविकाही म्हणू लागते, हो पंकज. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, अगं हो लात मारणारे म्हणजे मी मोठा बिझनेस सुरू करणार आहे आणि माझं स्वप्न मी पूर्ण करणारच. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, हो तुझं स्वप्न तू नक्की पूर्ण कर, पण ही नोकरी कशी आहे बबड्या? तेव्हा लगेच पंकज म्हणू लागतो, म्हणजे माझ्या कॅलिबरसारखी नाही आहे ती. तेव्हा निरूपा म्हणू लागते, काय म्हणजे यात पण काहीतरी काळंबेरं आहे का? तेव्हा लगेच देविका हसू लागते आणि म्हणू लागते, आई काळंबेरं नाही हो, कॅलिबर म्हणजे आपलं पंकज किती हुशार आहे त्याच्यानुसार नोकरी असते असं म्हणतात ते. आता मात्र निरूपा हसू लागते. त्याच वेळेस बाहेरनं मीरा घरात येते. आता मात्र निरूपा म्हणू लागते, फुलवाली कुठे गेली होती ग तू? तू काय कुठे जॉबला वगैरे लागली काय? सारखी सारखी घराबाहेर जात असते. तेव्हा मीरा म्हणू लागते, सासूबाई मी आईला सोडवायला बाहेर गेली होती. तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, काय तुझ्या आईला सोडवायला बाहेर गेली होती आणि तुझी आई कोण पंतप्रधान आहे का, तिला सोडवायला जावं लागतं? जा पटकन, पंकज दमून आलाय त्याच्यासाठी ज्यूस घेऊन ये. आता मात्र मीरा काही न बोलता तिथे शांत उभी असते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, तुझे कान जडलेत का, तुला ऐकू येत नाही का? अगं जा ना, सांगितलं ना ज्यूस घेऊन ये त्याच्यासाठी, जा पटकन. आता मात्र मीरा तिथनं निघालेली असते, पण ती किचनमध्ये न जाता तिच्या रूममध्ये जाते. आता मात्र पंकज आपल्या मम्माला म्हणू लागतो, अगं मम्मा बघ ना, तुझ्या शब्दाला काही किंमत नाही आहे, ती तुझं न ऐकता तिकडे निघून गेली रूममध्ये. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल. इथे आता सत्या दारू पिऊन घरी आलेला असतो. आता मात्र त्याला वाटतं की तो गाडीतच बसलेला आहे. तेव्हा तो निरूपाला म्हणू लागतो, ए निरूपा चल हो बाजूला, माझ्या गाडीत काय करायलीस तू? त्याच वेळेस पाठीमागनं मीरा येते आणि सत्याचा हात पकडते आणि म्हणू लागते, अहो काय करायले तुम्ही, ही गाडी नाही, ही आपलं घर आहे. तेव्हा लगेच सत्या धूमकेतूकडे बघू लागतो आणि म्हणू लागतो, ए धूमकेतू तू कोण आहे आणि तू इकडे काय करायली? तेव्हा मीरा म्हणू लागते, अहो मी तुमची बायको आहे, तुम्ही मला विसरले की काय? तेव्हा सत्या म्हणू लागतो, ओ बायको म्हणजे हे समद तुझ्यामुळे झाले, तुला तर मी सोडणारच नाही. असे म्हणून आता सत्या मीराजवळ जातो. तर मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.